ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि अचानक मुख्यमंत्री सलूनमध्ये आले, केस कापले, पत्र्याचं शेड, एकच खुर्ची. माणसाकडे पद आणि पैसा आल्यानंतर त्याला अनेकदा प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी काही गोष्टींना टाळावं लागतं. अनेकदा काही बाबींची औपचारिकता म्हणून प्रोटोकॉलही जपावं लागतं. त्यामध्ये काही खाजगी बाबींनाही प्रोटोकॉल आडवे येत असतात. मात्र मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी मुख्यमंत्रीपदाचा रुबाब बाजूला ठेवून सुरक्षेसंबंधित प्रोटोकॉलही काही काळासाठी दूर करून चक्क एका लहानशा सलूनमध्ये जाऊन केस कापले. मुख्यमंत्री भजनलाल शर्मांची अशी एंट्री त्या न्हाव्यासह सर्वांनाच आश्चर्यचकित करणारी होती.
शहरातील एखादा नगरसेवक देखील कटिंग दाढी करण्यासाठी पॉश आणि हायफाय सलूनमध्ये जातो. अनेकदा आमदार आणि खासदार यांच्यासाठी न्हावी घरी येऊन दाढी कटिंग करतात. मात्र चक्क मुख्यमंत्र्यांनी रात्री एका लहानशा सलून दुकानात आपला ताफा वळवल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी सोमवारी रात्री बिकानेर येथील एका लहानशा सलूनमध्ये जाऊन केस कापले. कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील मालचंद मारू यांच्या सलूनमध्ये मुख्यमंत्री पोहोचले. मारू यांचं पत्र्याचं शेड असलेलं लहानसं सलून असून या सलूनमध्ये एकच खुर्ची दिसत आहे. खुर्चीवर बसल्यानंतर मुख्यमंत्री हे मारू यांच्याशी संवाद साधताना दिसून येतात. तर मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे त्यांच्या सुरक्षा ताफ्यातील जवान उभे असल्याचंही दिसतं. दरम्यान मुख्यमंत्री शर्मा यांच्या समवेत केंद्रीय मंत्री राम माधवाल हेही रात्री संबंधित दुकानात पोहोचले.